वंद नमस्कार गणराया गणपती तुला पूजिती तुझा भक्तांना ठेवी तू दे सुखी सर्व गणेश भक्तांचे सहर्ष बाबाई ते बाबाई श्री दे दे हो। देव अवतारी संत बाळू मामा चरित्र कथा ठीकदा बाळू मामा बकरे घेऊन बेळगाव बागलकोट रस्त्याने जात होते त्या काळी बाळूमामांची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती सांभरा गावाजवळून जात असताना एक अत्यंत गरीब धनगर मामांच्या समोर आला तो मामांना म्हणाला देवा मला एक हजार रुपये हवे आहेत मला लोकांची देणी आहेत कृपा करून माझी मदत करा या संकटातून सोडवा तुमच्या विना मला कोणीच आधार नाही मामा सर्वज्ञ होते त्यांनी त्याची व्यथा जाणली आणि आपल्या योग सिद्धीच्या द्वारे मामानी आपल्या हातातील काठी जमिनीवर आपटली आणि काय आश्चर्य अलौकिक अद्भुत असा चमत्कार झाला जमीन दुभंगली त्यातून सोन्या चांदीच्या नाण्यांनी भरलेला हंडा बाहेर आला धनगराला म्हणाले तुला पाहिजे तेवढे धन घे तू धनगर प्रामाणिक होता त्याने मोजकेच असे धन स्वतःला घेतले त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव व्यक्त झाले धन्य ते बाळू मामा आणि धन्य त्यांची त्यान भेंड्या केल्या पही दही दही द